स्मशानातील सोनं लोकशाहीर भाऊ साठे शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमानं ताडकन उडी मारली त्याला समाधानाचं भरत आलं आनंद त्याच्या हृदयात मावेनासा झाला त्यानं त्या गावाकडे पाहून भरक नापली नजर आकाशात सूर्याकडे जुगारली सूर्य तेव्हा मावळत होता आकाशात पावसाळी ढगाने गर्दी केली होती ते नांगरून पडलेल्या जमिनीप्रमाणे ओबडधोबड दिसत होते त्या अकराळ विक्राळ ढगातून मावळता प्रकाश मुंबईवर वर्षत होता वारा मंद वाहत होता त्यामुळे ते, ते घनदाट जंगल कर करत होत आणि त्या जंगलात बसलेली ती पन्नास झोपडी भेदरलेली होती जुने पत्रे चटया फळ्या पोती यांनी तिथं घराचा आकार घेतला आणि त्या घरात माणसं राहत होती बेकार वस्तूंनी तिथं बेकारांवर चा धरली होती दिवसभर पोटाच्या पाठी धावून दमलेली माणसं तिथं स्थिरावली होती सर्वत्र चुली पेटल्या होत्या हिरव्यागार झाडीतून शुभ्र धूर रेंगाळत होता पोरं खेळत होती एका प्रचंड चिंचेखाली भीमा विचारमग्न बसला होता त्याच्या हृदयात भयंकर होरहूर उठली होती त्याला त्या ते मेलेल्या सावकाराची ओढ लागली होती त्याचा आत्मा कित्येक वेळा त्या गावाच्या स्मशानात जाऊन परत चिंचेखाली येत होता भीमा पुन्हा पुन्हा सूर्याकडे पाहून गावाकडे पाहत होता त्याला आता अंधाराची गरज होती म्हणून तो चुळबुळत होता त्याची लाडकी लेक नाबदा तिथ जवळच खेळत होती आणि बायको घरात भाकरी थापत होती हा भीमा अंगापिंडानं जबरा होता तो भर सारखा दिसे त्याचा प्रचंड मस्तक रुंद गर्दन दाट भुवया पल्लेदार मिशा रुंद पण तापट चेहरा पाहताच कित्येक दादाना सुद्धा भरत असे भीमाचं गाव दूर वारण्याच्या काठी होत पण रेड्याचं बळ असूनही पोट भरत नाही म्हणून तो मुंबईत आला होता मुंबईत येऊन त्याला काम मिळावं म्हणून सगळी मुंबई पालती घातली होती पण त्याला काम मिळालं नव्हतं आपणाला काम मिळावं आपण कामगार व्हावं पगार आणावा बायकोला पुतळ्यांची माळ करावी अशी कित्येक स्वप्न फाटून भीमा निराश होऊन त्या उपनगरात जंगलात आला होता मुंबईत सर्व आहे पण काम आणि निवारा दोन गोष्टी नाहीत यामुळे त्याला मुंबईचा राग आला होता आणि त्या उपनगराजवळ येताच शेजारच्या डोंगरात एका खाणीत त्याला कामही मिळालं होतं त्या जंगलात काम आणि निवारा मिळताच भीमाला आनंद झाला होता तो आपलं रेड्याचं बळ घेऊन त्या डोंगराला जणू टक्कर देत होता त्यानं टिकाव घेताच तो डोंगर मागे सरकत होता त्यानं सुतकी उचलताच काळे पाषाण तोंड पसरत होते त्यामुळे कंत्राटदार त्याच्यावर खुश होता आणि भीमाही संतुष्ट होता कारण त्याला पगार मिळत होता परंतु सहाच महिन्यात ती खाण बंद पडली आणि भीमावर बेकारीची कुऱ्हाड कोसळली तो एका सकाळी कामावर रुजू झाला आणि लगेच त्याला समजले की आजपासून ही खाण बंद झाली आपलं काम सुटलं ही वार्ता ऐकून भीमा भांबवला उपासमार त्याच्या पुढे नाचू लागली क्षणात तो विवंचने टोहात बुडाला उद्या काय हा प्रश्न तो स्वतःला विचारू लागला अंगातील कापडं काकेत दाबून भीमा घरी निघाला होता तो एका ओढ्यावर थांबला तिथं त्यानं आंघोळ केली आणि उद्विग्न मनस्थितीत तो घराकडे फिरला तो त्याची नजर एका राखेच्या ढिगाऱ्यावर पडली ती राख मड्याची होती जळकी हाड सर्वत्र पसरली होती त्या मानवी हाडांच्या जळक्या खोळप्या पाहून भीमा अधिकच गंभीर झाला एखादं बेकार असेल बिचार कंटाळून मेलं असेल सुटलं असेल एकदाच असं मनाला तो सांगू लागला आपण आपणही असेच मरणार आपणही असेच मरणार दोनच दिवसात उपासमार सुरू मग नाबदा रडत बसेल बायको मलूल होईल आणि आपणही काहीच करू शकणार नाही इतक्यात इतक्यात त्या राखेच्या ठिकाऱ्यावर काहीतरी चमकलं तसा भीमा पुढे आला त्यानं वाकून निरखून पाहिलं तिथं एक तोळ्याची अंगठी होती ती चटकन उचलून भीमानं करकरून मूट डाबली त्याला आनंद झाला एक तोळा सोनं आणि तेही मड्याच्या राखेत याचा त्याला हर्ष झाला मड्याच्या राखेत सोनं असतं याचा नवा शोध त्याला लागला जगण्याचा नवा मार्ग त्याला सापडला आणि दुसऱ्याच दिवसापासून भीमा त्या प्रदेशात सर्वत्र हिंडू लागला नदी नाल्यातील मसनवटे तोडवू लागला त्याची राख जमावून तो चाळू लागला आणि रोज त्या राखेतून सोन्याचे कण काढू लागला बाळी मुधी नथ पुतळी वाळा असे काही ना काहीतरी रोज घेऊन येऊ लागला भीमाचा हा नवा उद्योग जोरात सुरू होता तो निर्भय होऊन राख चाळीत होता अग्नीच्या दाबानं प्रेताच्या अंगावरचं सोनं वितळून त्याच्या हाडात जातं याचा त्यानं ठाव घेतला जळकी हाडं वेचून तो त्यातून सोन्याचे कण काढी कवठ्या फोडी मनगटकुटी पण सोनं मिळवी संध्याकाळी तो कुर्ल्याला जाऊन ते सोनं विकून रोख रक्कम मोजून घेई आणि घरी येते वेळी नाबदासाठी खजूर घेई त्याचा तो धंदा अखंड चालला होता भीमा प्रेताची राख चाळून जगत होता त्यामुळे जगणेने मरणे यातील अंतरच त्याला कळेन असे झाले ज्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंताची आणि सोनं नसेल ती गरीबाची अशी त्याची ठाम समजूत झाली होती मरावं तर श्रीमंतानं आणि जगावं तर श्रीमंतानं गरीबानं मरू नये असा त्याचा दावा होता अवमानित पामराला जगण्याचा आणि मरण्याचा मुळीच अधिकार नाही असं तो शेजाऱ्यांना दरडावून सांगत होता जो मरते समयी तोळाभर सोनं दाढेत घेऊन मरतो तो भाग्यवान असतो असं त्याचं मत होतं बेकारीच्या उग्रतेने त्याला उग्र केलं होतं तो रात्रंदिवस मसनवटीत धुंदाळीत होता मढ हे त्याच्या जीवनाचं साधन झालं होतं त्याच जीवन मढ्याशी एकरूप झालं होत सूर्य मावळला सर्वत्र अंधार पसरला भीमाच्या बायकोन भीमाला जेवण वाढलं तेव्हा तो गंभीर होऊन जेवू लागला आज तरी जाणार हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली आज कुठं जाणार वाटत मला वाटतं हे काम नको आम्हाला कुठतरी दुसरं काम करा मढ मड़, मढ्याची राख सोनं संसार हे सारच विपरीत आहे लोक नावं ठेवतात तू बोलू नको तिचं बोलणं ऐकून भीमाचं मन दुखावलं तो चिडक्या स्वरात तिला म्हणाला मी काही करीन त्याचं काय जातं माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे ती तसं नव्हे पण नवऱ्याचा तो उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाली भूतासारखं हे हिंड चांगलं नाही मला भीती वाटते म्हणून म्हणते मसनवट्यात भूत असतात असं तुला कोणी सांगितलं अगं ही मुंबई एक भूतांचा बाजार आहे खरी भूत घरात राहतात आणि मेलेली त्या मसनवट्यात कुसतात भूतांची पैदास गावात होते रानात नाही भीमा म्हणाला त्याचं ते बोलणं ऐकून ती गप्प झाली आणि भीमानं निघण्याची तयारी केली तो गुरकन म्हणाला मुंबई चाळून मला काम मिळालं नाही पण मड्याची राख चाळून सोनं मिळालं डोंगर फोडला तेव्हा दोन रुपये दिले मला पण आता सहज ती राख मला दहा रुपये देते असं म्हणून तो घराबाहेर पडला तेव्हा बरीच रात्र झाली होती भीमा अंधारातून निघाला होता त्यानं डोकीला टापर बांधली होती वर पोत्याची खोळ घेतली होती आणि कंबर बांधलेली होती काखेत एक अणीदार पहार घेऊन तो ढेंगा टाकीत होता त्याच्या सभोवती घोर अंधार थैमान खालीत होता त्याला कसलीही भीती वाटत नव्हती सकाळी लुगडं एक परकर पोलका खजूर एवढाच विचार तो करत होता आज तो बिथरला होता वातावरण घुमत होतं क्षणोक्षणी गंभीर होत होतं मध्येच एखादं कोल्ह्याचं टोळकं होकी देऊन पळत होतं एखादा साप सळसळत वाट सोडून जात होता दूर कुठंतरी घुबाड घुतकार करून भेसुरतेत भर घालीत होतं त्या निर्जन जंगलात सर्वत्र ओसाड दिसत होतं कानोसा घेत भीमा गावाच्या जवळ आला त्यानं खाली बसून दूर पाहिलं गावात सामसुम झाली होती अधून मधून कोणीतरी खाकरत होत एखादा दिवा डोळे मिचकावीत होता, होता। परिस्थिती अनुकूल आहे असं पाहून भीमाला आनंद झाला आणि तो चटकन स्मशानात शिरून त्या आजच्या सावकाराची नवी गोर शोधू लागला बाजूला सारित या गोरीवरून त्या गोरीवर उड्या मारीत निघाला प्रत्येक ढेप निपाशी जाऊन कडी उडून पाहू लागला एका रांगेनं तो नीर काडीत निघाला होता आकाशात ढगांनी गर्दी केली होती त्यामुळे अंधार अधिकच काळा झाला होता पण एकाएकी वीज उठली ती ढगाच्या कप्प्यात नाचत होती पाऊस पडण्याचा संभव वाढला होता त्यामुळे भीमा घाबरला होता पाऊस पडला की नवी गोर सापडणार नाही याची त्याला चिंता पडली होती म्हणून तो चपळाही करत होता त्याला घाम फुटला होता तो भान हरपला होता मध्यान रात्रीपर्यंत त्यानं सारं स्मशान चाललं या टोकापासून त्या टोकाला जाऊन तो पोचला पण भयचेकित होऊन मटकन बसला वर भरभरत होतं मोडक्यात किरडीच्या जुन्या झावळ्या फडफडत होत्या जणू कोणीतरी दात खात असावं असं ऐकू येत होतं आणि यातून भयंकर गुरगुर उठत होती कोणीतरी गुरगुरत होतं मुसमुसत होतं आणि माती उकरीत होतं त्याला नवल वाटलं तो पुढे सरकला तोच सर्व शांत झालं आवाज येईन असा झाला परंतु तोच कोणीतरी हातपाय झाडीत असल्याचा भास होऊन तो चमकला खटकन जागीच थांबला विद्युत गतीनं भीती त्याच्या देहातून सरकन मस्तकाकडे धरली आयुष्यात आज तो प्रथमच भयभीत झाला होता परंतु दुसऱ्या क्षणी त्यानं स्वतःला सावरलं खरा प्रकार त्याच्या लक्षात आला होता तो स्वतःशीच खजील झाला कारण जवळच ती नवी गोर होती आणि दहा पंधरा कोल्हे जमून ती चौफेर उकरीत होती त्यांना मेलेल्या माणसाचा वास लागला होता गोरीवरचे दगड तसेच ठेवून ती दुरूनच त्यांनी पळी पाडायला आरंभ केला होता आजूबाजूनं उद्ध्वस्त करण्याचं ती काम करत होती परंतु पुन्हा त्यांच्यातही भयंकर स्पर्धा निर्माण झाली होती प्रथम मढ्याजवळ कोण जाणार नाकानं वास घेत होती आणि प्रेताचा वास येताच ती सर्व शक्ती एकवटून माती उडीत होती हा प्रकार लक्षात येताच भीमा चिडला त्यानं प्रचंड झेप घेतली आणि तो झपकन त्या गोरीवरच जाऊन बसला लगेच गोरीवरचे दगड उचलून त्यानं कोल्ह्यांच्या टोळीवर हल्ला चढवला अचानक झालेल्या हल्ल्यानं भडीमार कोल्ली चमकली चमकलीने मुरून बसली तसा भीमाला छेव आला कोल्ह्या आधी आपणच गोर उखरायची असं ठरवून तो गोरीवरच माती काढू लागला आणि त्याचवेळी कोल्ह्याने भीमाला पाहिला एक कोल्हा पिसाट होऊन भीमावर धावला क्षणात भीमाचा लचका तोडून तो पुढे पळाला अंगावरचं पोतं झटकून त्यानं हातातील पार सरळ सरळ धरली तो कोल्हा पुन्हा भीमावर धावला आणि त्याच्याशी झुंज घ्यायला तयार झाला कोल्हा पुढे येताच त्यानं तणका दिला झपाट्यानं कोल्हा गारद झाला बाजूला पडून त्यानं पाय खोडून प्राण सोडला आणि रणधुमाळी सुरू झाली पुन्हा भीमा गोर उकरू लागला पण सर्व कोल्ही त्याच्यावर तुटून पडले भयंकर युद्धाला आरंभ झाला निम्मी अर्धे उघडे केले होते पण कोल्ह्यांच्या हल्ल्यापुढे तो भांबावून गेला आणि हातात प्रहार घेऊन त्यानं प्रतिकाराला सुरुवात केली चारी बाजूने कोल्ही त्याच्यावर धावत होती आणि जिकडून कोल्हे येईल तिकडे तो दणका मारित होता कोल्हे तिळपडून पडत होते अचानक लचका तोडून पळत होते गावाच्या शेजारी अभूतपूर्व युद्ध पेटलं होतं कुंती पुत्र भीमाचं नाव धारण करणारा तो आधुनिक भीम कोल्ह्यांशी लढत होता उद्याच्या अन्नासाठी मड्यासाठी आपली सर्व शक्ती पणाला लावून लढत होता पशु आणि मानव मृतदेहासाठी दारुण रण पेटलं होतं कितीतरी उशिराने कोल्ह्याने हल्ला थांबवला अंधारात दबा धरून ती सर्व विश्रांती घेऊ लागली आणि तो अवसर मिळताच भीमानं गोरीतील प्रेत काढून मोकळं केलं तोंडावरचा घाम पुसून टाकला आणि तो त्या गोरीत तो उतरला तोच पुन्हा कोल्लीत तुटून पडली पुन्हा हाणामारीला सुरुवात झाली परंतु भीमाच्या प्रचंड शक्तीपुढे कोल्ली पराभूत झाली त्यांनी आपला पराजय कबूल केला आणि लगेच भीमानं त्या प्रेताच्या काखेत हात घालून जोराने ते उपसून बाहेर काढलं मग काडी ओढून प्रेताची पाहणी केली दडदडीत ताटलेलं मडं त्याच्या पुढे गोरीत उभवतं त्यानं चपळाई करून त्या प्रेताचा हात चाचपून पाहिला एक अंगठी सापडली कानात मोदी होती ते भीमानं ओरबाडून काढली नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्की सोनं असणार त्यानं त्याच्या तोंडात बोटं घातली पण प्रेताची दातखेळी खट्ट बसली क्षणात त्यानं आपली प्रहार प्रेताच्या जबड्यात घालून त्याची बचाळी उचकटली एका बाजूनं ती प्रहार जबड्यात घालून दुसऱ्या बाजूनं त्यानं आपली बोटं प्रेताच्या तोंडात घातली त्याचवेळी दबा धरून बसलेल्या कोल्ह्यांनी कोल्हेकुई केले सर्वांनी हुक्की देऊन पळ काढला पण त्यांच्या ओरडीनं गावातली कुत्री जागी झाली आणि कुत्र्यांनी गाव जागा केला अरे कोल्ह्यांनी प्रेत खाल्लंय चला कोणीतरी ओरडलं हे ऐकून भीम घाबरला त्यानं प्रेताच्या तोंडातून एक अंगठी काढून खिशात टाकली आणि घाईघाईनं पुन्हा बोट प्रेताच्या दाडेत घालून तो कोपरे चाचपून पाहू लागला बोटे काढून नंतर प्रहार काढण्याऐवजी प्रथम त्यानं प्रहारच काढली घटकन दोन बोटं प्रेताच्या दातात अडकली सापडावी कित्यात सुपारी सापडावी तशी सापडली भयंकर कळ त्याच्या अंगात वळवळली वड़ आणि त्याच वेळी गावाकडून कंदील घेऊन माणसं येत असलेली त्याला दिसली तसा भीमा भयभीत झाला त्यानं बोट काढण्याची शिकस्त केली त्याला प्रेताचा राग आला त्याच्याकडे येणारी माणसं पाहून अधिकच चिडला त्याने हातातील लोखंड प्रेताच्या टाळूवर चोराने मारले आणि तनक्यात त्याची बोटं अधिकच अडकली प्रेताचे दात बोटात रुतले त्याच्या अंगात मोंग्या उठल्या हेच खरं भूत आपणाला पकडून देणार लोक येऊन प्रेतासाठी मला ठार करतील नाहीतर मरमरून पोलिसांच्या हवाली करतील असं वाटून भीमा अगतिक झाला वैताकला निर्भान झाला लागला सर्व शक्ती एकवटून तो प्रेतावर प्रहार करू लागला भडव्या सोड मला तो जोरानं उरडला गावकरी जवळ येत होते भीमा अडकला होता मग त्यानं विचार केला आणि नंतर प्रहार त्या प्रेताच्या जबड्यात खातली आणि मग हळूच बोट ओढून काढली तेव्हा ती कातरली गेली होती फक्त चांबडीला चिटकून लोमखळत होती ती तशीच मुठीत घेऊन त्यानं पळ काढला भयंकर कळ अंगात घेऊन तो पळत होता तो घरी आला तेव्हा त्याला भयंकर ताप भरला होता त्याची ती स्थिती पाहून घरात रडारड सुरू झाली त्याच दिवशी डॉक्टरांनी भीमाची दोन बोट कापून काढली आणि त्याच दिवशी खाणीचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी आली ती ऐकून हत्तीसारखा भीमा लहान मुलाप्रमाणे रडू लागला कारण डोंगर फोडणारी ती दोन बोटे तो स्मशानातील सोन्यासाठी गमावून बसला होता नमस्कार मित्रांनो मी प्रणय राऊत प्रेरणादायी कथा या सदरात आज स्मशानातील सोनं ही अण्णा भाऊंची कथा आपण ऐकली कथा कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद